भाऊ, मला सांगा, महाशिवरात्रीच्या दिवशी काय झालं होतं, काय गुन्हा होता तुमचा व तुम्हाला जे चटके दिले ते का दिले व कुणी दिले?
पटकेश्वर महादेव मंदिर आहे, जागरूक महादेव मंदिर चौफुलीवर.
हम्म.
मी सिद्धेश्वर बाबाच्या तिथे दर्शनाला गेलो, तिथून आलो पालखीतून. मी म्हटलं आपण दर्शन दर्शनाला जाऊ म्हटलं, आणि दर्शनाला जाऊ म्हटलं आणि आपलं आपलं थोडं साफसफाई करू.
डोळे डोळे उघडे करा.
तिथे मी सकाळी पण तिथे साबुदाणा खिचडी ते बनवून दिली त्यांना. मी म्हटलं आता आपण आपलं काम संपलं इथलं, आपण जत्रा बित्रातून जाऊन येऊ तिकडून सिद्धेश्वर बाबाच्या, संध्याकाळी येऊ म्हटलं. मी संध्याकाळी गेलो मी तिथं.
किती वाजता गेले?
मी नऊ साडेनऊ वाजले असेल दादा मला तिकडून यात्रेतून यायला पालखीतून.
हम्म.
ते आल्यामुळे त्यांना मला दर्शनाला बसलो नंदीपाशी. नंदीपासून मग उठून म्हटलं आता आतमध्ये जाऊ दर्शनाला. त्यामुळे आतमध्ये जायची गरज नाही तुला, मादरचोदा असं तसं बोलला ते मला. त्यांना पहिले सगळ्या त्या रॉड त्या उलंगणात टाकून ठेवल्या, जिथं साबुदाणा ते बनवलं आम्ही तिथं ते लालबुंद तयार करून ठेवल्या त्यांना. मग मला माहित तू मादरचोद लय भरपळ करतो, तुला दाखवतो मी काय तर. तुला मला माहित तुला माहित नाही आम्ही कोण आहे, आमची तुला माहित नाही, तुला किती वेळेस तुला माहिती असल्यावर आमच्या संग लढतो का, तुला माहित नाही आम्ही दोघं आम्ही काही बी करू शकतो. मी सुदाम दौड आपलं सोनू सुदाम दौड आहे, ओळखत नाही का, नवाजचा भाऊ आहे म्हणे मी, मी काही बी करू शकतो.
हम्म, हम्म.
हे तुला माहित नाही का म्हणे, हे सगळे माझ्या अंडरमध्ये, हे सगळे मला मंदिर माझ्या अंडरमध्ये आहे, तू काही नाही करू शकत. म्हटलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तो तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा?
हम्म.
नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं नाही दादा त्याने त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला मला, वडत नेलं.
हम्म.
मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्यांनी जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी तिने बोलायची आता हिंमत होते मग, पण मी म्हणलं, मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं हे प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो त्याला, घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला जेसीबी मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला, तुम्ही केले दादागिरी का, तुम्ही दादागिरी करतो का माझ्यावर? म्हणलं भाऊ मी दादागिरी करणार, मी गरीब आहे.
कोण कोण तुम्हाला म्हटलं होतं की जेसीबी खाली काढतो?
सोनू दौड, नवनाथ, ते नवनाथ नवनाथ दौड बी होता, तो म्हणे तुला तुला दाखवून देतो म्हणे मी नवनाथ.
नव नवनाथ दौडनं तुम्हाला काय म्हटलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस त्याला फोनवर सांगितलं तर त्याला दाखवून दे म्हणे, जेसीबी खाली पाहून घे म्हणे मी तुला, मी त्या पाठीशी पुरा पुढे उभा आहे म्हणे, टाकून दे म्हणे त्याला जेसीबी खाली पाहून घे म्हणे. पण ते माझ्या छातीवर बसला, दोन तीन बुक्के मारले मला पहिले एक महिना दीड महिना अगोदर.
नाही, एक दीड महिना ज्यावेळेस तुम्हाला मारलं त्यावेळेस कोणी कोणी मारलं, कोण सोबत होते?
हा, त्यावेळेस त्यांनी मग ते मला समजले आणि त्यांना गळ्याला लावल्यामुळे मला झा- असे चक्कर सोन्यानं या दौड ना ते मला कस तरी स- म्हणजे एकदम भास झाले आणि झालं अशी कसं तरी झालं, खाली पाडलं, मग चटकी दिली.
कोणी? हा.
मग चटकी दिल्या म्हणजे मला थोडंसं हे हे झालं मला. मग मी उठलो, त्याला बोलायला लागलो तर ते म्हणे तू काही कर, तुला काही करता येत नाही म्हणे, तुला मी जीव मारू शकतो म्हणे.
कोण?
सोनू सुदाम दौड मला माझ्या भावाचा पाठिंबा आहे म्हणे पुरेपूर, तू काय टोकतो मग पैशावर मी चांगले चांगले तोंड बंद करू शकतो म्हणे, तू काय रे म्हणे चिल्लर म्हणे, तू चिल्लर, तुझ्याकडे काय आहे म्हणे, तू पुरं इकून टिकून बी माझी बरोबरी करू शकत नाही. मी म्हणलं हाव का भाऊ, तू मोठा आहे म्हणलं, असं तर बोललो. पण ते ऐकायची नाही, ते लोक घाबरून गेले त्याला, ते लोक बाजूबाजूला हानगुन झाले. ते एकच म्हणाले नको रे बाळा तू मारवाल त्याला. ते म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती आहे, त्याची मोडशी जिरवतो, त्यांना मारूनच टाकतो. ते मी पाहून घेईन, मा भाऊ पाहून घेईन, नवनाथ दौड मा भाऊ आहे, मी त्याला याला बी पाहून घेईन.
त्याच्यामध्ये नवनाथ वा- नवनाथ ते दौड आहे ना, त्याचा पण हात आहे का मग तुमचं मारायला?
मग त्याचा हात आहे म्हणून तर याची हिंमत बळ इतकं भरपूर आहे, नाही ते नसताना याचं हे कुठं हिंमत लागणार आहे. त्याचा त्याचा दौड त्याचा हात आहे म्हणून तर जमतं ते, नाही मग कसं काय जमणार आहे त्याला.
तुमच्यासोबत जे लोक उभा होते त्यांनी तुम्हाला वाचवायचा प्रयत्नच नाही केला?
केलता त्यांनी पण ते ऐकत नव्हता. येऊ येऊ आहे ना, ह्यो ऐकत नव्हता. येऊ म्हणे तुम्ही चुप बसा, तुम्हाला काय माहिती. यांना मला पाडलं, पायावर लाता, पाठीवर लाता मारल्या पहिले, मग ते काढलं त्यांनी, त्यांनी काढलं ते, त्यांनी मला खूप मारलं. मग ते मला चटके दिले. खूप गंभीर गंभीर धक्के दिले, खूप त्रास झाला मला. पण ते महादेवानं मला वाचवलं. त्या बिचाऱ्यानं मला इतकं बळ दिलं की खूप बळ दिलं. त्याच्याच भरोश्यावर मी त्याची सेवा करतो. मला त्याचं पुरेपूर हिमतीचं बळ त्यांनी, फळ मला त्यांनी दिलं होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुमची?
माझी अपेक्षा फक्त मला न्याय पाहिजे. मला त्यांनी पैशाचं पण सांगितलं, नंतर पोलीस केस केलं होतं. माझ्या फोनवर खुद स्वतः फोन केला नवनाथ दोनला, तुझ्या पोरं शिकवतो म्हणे बारावी लोक, तुला फुकट शिक्षण देतो, तुला काय लागलं ते देतो एक दीड लाख रुपये. म्हणलं भाऊ मला पैशाची गरज थोडी नाही, मी माझ्या घरचा गरीब आहे म्हटलं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की आरोपी याने तुम्हाला पैशाचे आमिष देऊन गुन्हा मागे घेण्याची विनंती केली किंवा धमकी दिली.
हो, तुला काय लागतं मी देतो म्हणे, तुला पैसे लागले पैसे सगळेच मी देतो म्हणे.
तुम्हाला फोन करतोय का तो?
हा, फोन केला त्यांनी मला दोन.
तुम्हाला पैसे आम्ही दाखवतो का?
हो हो.
काय म्हणे?
एक दीड दोन लाख रुपये देतो म्हणे तुला, तू पोरं शिकवतो बारावी लोक, तू फक्त कंप्लेंट वापस घे.
हं.
मी म्हणलं मी घेऊ शकत नाही म्हणलं, माझे माझे बंधू माझ्या संग आहे म्हटलं, माझ्या बंधूने मला खूप साथ दिला म्हणलं, माझे समाज बांधव खूप, माझ्या समाज बांधवांना मला खूप साथ दिला.
मला एक सांगा की तुम्हाला आता नवनाथ वाघमारे आणि दीपक बोराडे भेटीला आले,
मला अभिमान वाटला त्यांचा, दीपक बोचा, नवनाथ बोचा या वाघमारे साहेबाचा मला अभिमान आहे. हाके साहेबांनी मला खूप मनोबल, त्यांनी पण खूप माझं मनोबल वाढ- वाढवलं. आणि परत धनगर भाऊ समाज गोपीचंद दादा पडळकर यांना पण मला फोन केला बरं का. माझ्या भाऊ विष्णू सावळे यांना, मावस भावांना फोन करून सांगितलं, धीर दिला त्याला पण. ते म्हणे तू ताण नको घेऊ, त्याला तू तुझं मनोबळ वाढवला लाव म्हणे. विष्णूंना मला खूप साथ दिला, विष्णूंना पण.
दीपक भाऊ काय म्हणले तुम्हाला?
दीपक भाऊ म्हणे मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांनी विष्णू भाऊला सांगितलं. मी विष्णू भाऊ म्हणे आपल्या पाठीशी खूप मोठा हात आहे, ताण नको घेऊ रे तू, तुला मरण मरू तर देत नाही म्हणे, तुला तुला मरू दिला असतं तुला देवता आहे त्या पाठीशी. पण आपले समाज बंधू दीपक भाऊ बोराडे यांनी आम्हाला खूप पाठबळ दिलं, खूप म्हणजे इतकं दिलं ना की सांगता शब्दामध्ये तर आपल्याला समजत इतकं काही. आपण काही शेतकरी लोक आहे, मला काही इतकं समजत नाही, बोलता येत नाही, पण त्यांचा मला पाठबळ खूप आहे. त्यांच्यामुळेच मी आज इथं जिवंत समजा जिवंत आहे, नाही तर त्यांनी मला दुसऱ्या दिवशी परत मारलं असतं.
तुम्हाला?